Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेअर मार्केटच्या नावाखाली मोठी फसवणूक, शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन आरोपी जेरबंद. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जादा उत्पन्न मिळवून देण्याच्या नावाखाली नागरिकांची लाखोंची फसवणूक करणाऱ्या आरोपींना शेवगाव पोलिसांनी अखेर जेरबंद केले आहे. गुन्हा क्रमांक 887/2023 भादवी कलम 420, 406, 409 तसेच MPID कायदा कलम 3 व 4 अंतर्गत हा गंभीर गुन्हा दाखल आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी साईनाथ कल्याण कवडे यास यापूर्वीच अटक करण्यात आली असून तो सध्या कारागृहात आहे. तपासादरम्यान आणखी दोन आरोपींचा सहभाग स्पष्ट झाल्याने पोलीस उपअधीक्षक गणेश उगले, आर्थिक गुन्हे शाखा यांच्या आदेशानुसार शोध मोहीम सुरू होती. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री सुमारास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गुप्त बातमीदारामार्फत कळले की आरोपी जालिंदर बाळासाहेब काळे, शरद अंकुश काळे हे रावताळे कुरगुडगाव परिसरात दिसले आहेत. त्यानंतर तात्काळ पथक तयार करण्यात आले. पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळून जाण्यास निघाले, मात्र पोलिसांनी शिताफीने पाठलाग करून दोन्ही आरोपींना पकडले आणि आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात दिले. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की या आरोपींनी कुणाची फसवणूक केली असल्यास त्यांनी निर्भयपणे आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याशी संपर्क साधावा. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू व आर्थिक गुन्हे शाखेचे उपअधीक्षक गणेश उगले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.